इथं नाण्यांनी सांडग्याचं मीठ पीठ मळून ठेवलंय. इकडं काजू बदामाचं ती भाजून ठेवलंय, बघू शकता. घमेलं वा वाफीजवळ गेल्यामुळं कसं पागाळलंय. चला अजून काय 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 दाखवते बाहेर. इकडलं सगळं झालंय. आज जरा सकाळी उठल्यापासून ऑर्डर घेत होती, त्यामुळे माझ्या देवबाप्पाची पूजा राहिली मैत्रिणींना, ती पण दाखवते नंतर. हे सगळं इथलं सगळं चकाचक करून घेतलेलं दिसते का? पेवर रात्रीच धुवून काढलं, कारण का पाणी सुटलं होतं काल कोंडाळ्याचं. हिथं नाणींनी तुम्ही म्हणता तुझ्या गळ्यात झिपऱ्या, मी काय ना डोकं विचारते. ही ना ही धुतलेले सांडग्यासाठी घ्या समजून, माझी केस गळ्यात आहे ती दाखवते तुम्हाला नंतर. सावलीत दिसतंय ना ती सगळं. इकडं आमच्या ताईत ना ही करतात इथं खजुरीचं लाडू, त्याला हे उजेडात दाखवावं ताई, काजू बदाम टाकलेलं. हो का, ही काजू बदाम असतं त्यातमध्ये, ते करतात इथं चाललंय त्यांचं. ते काय झालं थोडंसं आम्हाला कमी वाटलं, त्याच्यामुळं ताईंना मी फोडायला लावले लाडू. काय होतं ह्या हितपर्यंत काळजी घेतली जाते तुमची का नाही?
मग काय सगळं कमी जास्त आहे का नाही बघावं लागतं.
कमी वाटलं मला थोडंसं, मी चेक केलं रात्री, तर ज्यांचं खजुरीचं लाडू होतं ना मैत्रिणींनो, त्यांचं काल टाकलं नाही. तर शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सुट्टी आहे कुरिअरला, लोड काय जाणार नाही. आणि हे लाडू बनवलेले लाडू ताईंना मी फोडायला लावलेत, बघू शकता.
परत चालत.
हां, मला वाटलं की त्यातमध्ये काजू बदाम कमी येतं म्हणून तर हे परत तळायला लावले, तळले सकाळी. इकडं अजून दाखवते काय काय चाललंय ती. ही तायाव ह्याला ना ही काश्मीरी मिरची मैत्रिणींना अर्धा किलो, ही फक्त ह्याची आहे, तरीची आहे. तर तुम्ही म्हणता ना हा कलर वेगळा कसं काय दिसतोय, तर काय होतं ह्याला फक्त तेल टाकलं का नाही ह्याला कलर येतो. ह्याला काय ताईंनी तेल नसेल टाकलं बारीक करताना ना, हां मग तेल नाही टाकलं, तेल टाकलेलं असलं की हो का असा कलर येतो. ही पण काश्मीरी मिरचीच आहे आणि ही पण काश्मीरी मिरचीच आहे, कळलं का? हे असं असतं. आता ह्याला थोडंसं की तेल टाकावं लागेल, मग लाल कलर येतो. त्यात काय आम्ही कुठलं केमिकल वगैरे टाकत नाही अजिबात कधीच. ही आहे खोबऱ्याचा खीस, ही एका ताईसाहेबांचा आहे. डिंकाचं लाडून ती एक किलो इथं. इकडं कांदा लसूण मसाला दाखवतो तुम्हाला. नानुड्या, ही कांदा लसूण मसाला दाखवावा.
हा करून ठेवलाय, करून ठेवला. ही काय कांदा लसूण मसाला करून ठेवलेला आहे काल.
हां
कांदा वाळवून सुकवून तळून.
हां, ही एवढा कांदा लसूण मसाला ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी घ्या. ही तर हा आपला रेग्युलर मसाला, चमचा घासाय ठेवला असेल, हा आहे रेग्युलर मसाला. तो आहे परत ना गरम मसाला. आणि ही आहेत आपले सांडगे. आता कसं उन्हाळा सीजन चालू झालाय त्यामुळे आपले आपलं रोज करतोय उली उली, एकदम बी आम्हाला ना खेचत नाही मग.
आणि हे दाखव नाणे, हा आहे कांदा लसूण मसाला, बघू शकता. आणि वास पण छान येतोय. ज्यांना आवड, ज्यांना काय होतंय, बरेच जण म्हणतात काका आम्हाला तो पण मसाला दे, तो पण मसाला दे, तर हो का
लय मस्त येते वास. हे काय मस्त पैकी झालेलं आहे.
काळा झार आहे नुसता, बघू शकता.
हम्म.
सुगंध पण सगळं गावरान लसूण आता मार्केटला आलाय, त्यामुळे टाकलाय.
कांदा लसूण घालून केलं.
सांडगे पण आहेत, इकडे मिरची पावडर पण आहे. हळद काय करतोय, उली उली डब्यात दळतोय, कारण का आम्हाला हळकुंड काय झालंय कट्टा याय नाही, त्याच्यामुळं उली उली आणतोय. मसाला पण आहे, इकडं लाडू पण आहेत. अजून तुम्हाला बरंच दाखवते लाडू. हो का इथं हे डिंकाचे लाडू पण आहेत. दुसरं भा काल भाजलेलेतले हो का ही एवढं राहिलं ते इथं. ही शेंगदाण्याचे लाडू केले ज्या ताईसाहेबांचे आहेत त्यांचे. आणि ते खजुरीचे लाडू फोडायचं काम चाललंय, पर्याय नाही काय. आणि आपलं ॲड्रेस कुठं ठेवलं वय, मला वाटतं पत्ता लिहायला नेलती म्या. हे असं एकंदरीत असतं.
केलंय का बारीक?
ज्यांना कुणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाका. माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.